आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बडवानीत अन्नदात्यांचा आक्रोश, बाजारात पिकाला मिळत नाही योग्य भाव, शेतकऱ्यांनी रस्त्यावर मका टाकून केला निषेध. बडवानी जिल्ह्यातील अन्नदाता शेतकरी सध्या दुहेरी संकटाला सामोरे जात आहे. एका बाजूला अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आणि दुसऱ्या बाजूला आता बाजारात योग्य दर न मिळाल्याने शेतकरी त्रस्त झाले. खेती या कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकरी 2 दिवसांपासून आपला मका विक्रीसाठी थांबले आहेत, परंतु योग्य भाव न मिळाल्याने त्यांनी रस्त्यावर मका टाकून निषेध नोंदवला. बुधवारी खेती या कृषी उत्पन्न बाजारात शेतकऱ्यांचा रोष उसळला. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की ते 2 दिवसांपासून मका विक्रीसाठी बाजारात बसले आहेत, पण व्यापाऱ्यांकडून केवळ अत्यंत कमी दर फक्त 6 ते 7 रुपये किलो दिले जात आहेत. ग्रामीण व आदिवासी बहुल या भागात मका, ज्वारी, कापूस आणि डाळींची पिके मुख्य आहेत. यावर्षी अतिवृष्टीमुळे उत्पादनात घट झाली आणि आता उरलेले पीक विक्रीसाठी बाजारात आणले असता व्यापाऱ्यांची मनमानी सुरू आहे. एका शेतकऱ्याने सांगितले, आम्ही कालपासून बाजारात बसलो आहोत, पण व्यापारी मका फक्त 6 ते 7 रुपये किलो दराने घेत आहेत. या भावात आम्हाला मोठं नुकसान होणार आहे, म्हणून आम्हाला रस्त्यावर मका टाकून निषेध करावा लागला. शेतकऱ्यांनी इशारा दिलाय की जर त्यांच्या पिकांचा आधारभाव लवकर निश्चित केला नाही किंवा व्यापाऱ्यांवर नियंत्रण ठेवले नाही तर ते आंदोलन अधिक तीव्र करतील. त्यांचे म्हणणे आहे की सरकारकडून मदत मिळत नाही आणि व्यापाऱ्यांची मनमानी सुरूच असल्याने त्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस खालावत आहे. अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेल्या पिकानंतर आता योग्य दर न मिळणे हे शेतकऱ्यांसाठी दुहेरी संकट आहे. अन्नदाता आपल्या कष्टाची उपज रस्त्यावर फेकून निषेध करत आहेत, तर प्रश्न असा आहे, शेतकऱ्यांना त्यांच्या श्रमाचे योग्य मूल्य अखेर केव्हा मिळणार?
बायदास मेहता. कल मेरी परेशानी, कल का 3 बजे से ट्रैक्टर खड़ा है ये मेरा. हाँ, तीन ट्रैक्टर लाई हूँ मैं, रात भर यहाँ कल से रुका हूँ. और अभी जो मेरी मक्का मांग रहा थे 7 रुपए, जो व्यापार आए थे पहले पहले से शुरू से 10 10 रुपए, 9 रुपए वो चालू कर रहे हैं. हाँ, तो उनको बोला, बोले 7 रुपए, 8 रुपए करके फिर डायरेक्ट मैं रोड पे लाके यहाँ डेढ़ कर दिया और मेरे को ये फुकट में ले जाने के लिए बोल रहा. अभी मैं क्या करूँ दूसरा मैं?
कितना मक्का था?
मेरा 180 क्विंटल ये थे क्विंटल, तीन ट्रैक्टर है. हाँ.
क्या मांगे आप? क्या है आपका?
ये दाम उसके इसका माल बढ़ाना चाहिए सर.
एमएसपी की बिकना चाहिए. क्या नाम आपका?
मेरा नाम कांतीलाल मगन इंडियकर.
आज ये मक्का रोड पे फेंका है, क्या है?
ये रोड पे फेंकने की ये मुसीबत आ जाएगी है कि मंडी की भाव में 600 और 700 रुपए की खरीदी से और सबकी सब व्यापारियों की सहमति से ये नीलामी करते हैं और जो मन चाहे वो भाव में नीलामी करके खरीदी कर देते हैं.
कितना मक्का फेंका आपने?
ये मक्का पड़ा है आपके पास, कितना था है? 25-30 क्विंटल ऊपर है. कौन ट्रैक्टर है ये? 180 क्विंटल माल है.
क्या है आपके मांगे, क्या है?
अरे मक्का ये 700 800 रुपए में तो पुरवठा है क्या मक्का? इसका उचित दाम लगे और उचित दाम से बिकने को होना मार्केट में.